नमस्कार, Tai's Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत अतिशय टेस्टी, चवीलाही भन्नाट लागणारी केशर श्रीखंड व टम्म फुगलेली पुरी याची रेसिपी दाखवणार आहे, जी की सगळ्यांनाच आवडते, लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं एका चाळणीवरती स्वच्छ कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 500 ग्रॅम एवढं दही टाकून घेत आहे. तर हे घट्टसर दही आहे. दही आपल्याला जास्त आंबट नकोय. तर हे दही मी छान असं चारी कोपरे याचे पकडून घेत आहे रुमालाचे. आता हे दही आपल्याला यामध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवायचं आहे. तर इथं बघा, पाणी याच्यातलं थोडं थोडं निघतंय, पण पूर्ण पाणी यामधलं निघत नाहीये. तर या रुमालाची आपण एक घट्टसर गाठ बांधून घेणार आहोत आणि यावरती वजं ठेवून 4 ते 5 तास हे आपल्याला यातलं पाणी निथळू द्यायचं आहे. दुसरीकडे मी इथं 3 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी रवा टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते. रवा, मीठ, पीठ तिन्ही आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे छान मिक्स झालेलं आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी याचं पीठ मळून घेणार आहे. तर पीठ आपल्याला जास्त घट्टही नको आणि जास्त पातळही नको आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला इथं पीठ हवं आहे. तर छान आपल्याला हे पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. याला 10 मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार आहे. इकडं आपल्याला श्रीखंडाला 4 ते 5 तास झालेले आहे. तर हे बघा, छान आपलं पाणी याच्यातलं निथळलेलं आहे. जड वजं ठेवल्यामुळे यामध्ये पाणी अजिबात राहत नाही. तर आपल्याला हे श्रीखंड यामध्ये गुठळ्या नकोय, अगदी सॉफ्ट श्रीखंड हवंय. म्हणून मी काय करते, याला एका चाळणीमध्ये मी काढून घेत आहे आणि याला चाळणीमधून पुरण गाळल्यासारखं मी खाली गाळून घेत आहे. तर हे बघा, छान असं आपल्या चाळणीमधून हे खाली जात आहे, म्हणजे छान झालेलं आहे. यामध्ये पाणी नाही आहे अजिबात. तुम्हाला जर हे जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये थोडंसं दूध टाकून तुम्ही याला हलवून घेऊ शकता, थोडंसं पातळ करून घेऊ शकता. तर इथं पूर्ण गाळून झालेलं आहे. बघा किती सॉफ्ट झालेलं आहे आपलं श्रीखंड. हे मी काचेच्या वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. या एक वाटी श्रीखंड आहे आपलं, त्यामध्ये अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. 7 ते 8 केसरचे धागे मी गार दुधामध्ये भिजत ठेवले होते, तेही यामध्ये टाकून घेतलेले आहे. तर हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत.
छान मिक्स झालेलं आहे. तयार आहे आपलं इथं केशर श्रीखंड. आता आपण लगेचच पुरी बनवून घेणार आहोत. तर पुरीसाठी मी इथं पोळपाट घेतलेला आहे पुरी लाटण्यासाठी आणि त्यावरती छोटासा पिठातील एक उंडा घेतलेला आहे. हा मी सुक्या पिठामध्ये बुडवून घेत आहे. आता आपण याला लाटून घेणार आहोत. पुरी तुम्ही तुमच्या आवडीने जाड पातळ लाटू शकता. तर मी इथं मीडियम पुरी लाटून घेणार आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. तर तुम्ही बघू शकता पुरी आपली मीडियम तयार झालेली आहे. तेलही इकडं आपलं छान गरम झालेलं आहे. तर गरम गरम तेलामध्ये मी इथं पुरी तळून घेत आहे. तर बघू शकता आपली पुरी किती टम्म फुगलेली आहे. वाव, मस्त छान आपली पुरी फुगलेली आहे. मी इथं भरपूर पुऱ्या लाटून घेतलेल्या आहे. तर ही तळलेली पुरी मी काढून घेत आहे. दुसरी ही पुरी मी यामध्ये तळून घेत आहे. रवा टाकल्याने आपल्या पुऱ्या छान अशा फुलतात आणि भरपूर वेळापर्यंत टम्म फुगलेल्या राहतात. तर इथं आपल्या भरपूर अशा पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहे. तर तयार झाले आहे आपले केशर श्रीखंड आणि टम्म फुगलेली पुरी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज Tai's Kitchen YouTube Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.